सर्वांना आज महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज ह्या पवित्र दिवशी आपल्या सर्वांना सांगायला मला अभिमान आणि गर्व वाटतो आहे. खरंच आज अशा आगळ्यावेगळी व्यक्तिमत्व आहे ज्यांनी आज या महाकलियुगामध्ये आपल्या आईसाठी काय त्याग आणि काय बलिदान दिलेलं आहे. ते आईसाठी नव्हे, जगत जननी आईसाठी. त्यासोबत ज्या देवानं ज्या गुरुच्या रूपात जन्म घेतला आणि त्या गुरुनं आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना, शिष्यांना सांगितलेलं बोधकथा, त्यातनं आज ह्या महाकलियुगामध्ये काही वर्षापूर्वीची घटना आणि कालखंड आहे, त्यात त्या व्यक्तीनं लहानपणीच आपल्या गुरुची शिक्षण घेतलं आणि त्या गुरुची वाणी सत्य करून दाखवली. मित्र हो, असे व्यक्तींचं मी आज आपल्या समोर मन व्यक्त करत आहे. खरंच ते व्यक्तींना बोलावं किती, मला शब्दांची सांगड देखील कळत नाही. मी कवी कलाध्यापक संदीप ईश्वर पाटील, मी खानदेशी सुपुत्र, पारोळा तालुक्यातील देवगाव ह्या गावाचा सुपुत्र आहे. मित्र हो, मी कल्याण इथं राहायला आहे आणि कल्याण ह्या ऐतिहासिक नगरीमध्ये आज मी आपल्या समोर सांगायला मला अभिमान वाटतो, कारण ह्या शहरामध्ये अशा एक व्यक्तीची माझी ओळख झाली. अनोखी वेळी आणि अनोळखी असा क्षण होता आणि त्या क्षणात आम्ही एकमेकाशी संवाद साधला. त्यांना माझ्या डोळ्यानं मी स्वतः साक्षी आहे त्या गोष्टीला, ज्यांनी ज्या ज्या प्राण्यांवरती होणारा अत्याचार किंवा त्यांना दुःखद वेदना होत असतील, कुणाचा गळा कापला गेला असेल, कुणाचा हातपाय तुटला असेल, अशा प्राण्यांना ते सेवा करणारे व्यक्ती आणि त्यासोबतच माणसांवर देखील उपचार त्यांनी फ्रीमध्ये केले आणि आपला देह, आपला जीवन समर्पित करणारे असे एकमेव ह्या मला माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार मी आपल्याला सांगू इच्छितो, ते म्हणजे डॉक्टर जितेंद्र साहेब. डॉक्टर जितेंद्र पाटील हे एक खानदेशी सुपुत्र आहे आणि त्यांच्याविषयी मला सांगायला खूप अभिमान वाटतोय. मी पुन्हा पुन्हा किती बोलावं पण सांगू इच्छितो. मित्र हो, आज आपल्याच गावातील एक सुपुत्र, आपल्या शहरातील आणि ह्या सोन्याच्या मातीसारख्या या संघर्षाची भूमी, ती संतांची भूमी आणि पवित्र मातीमध्ये ज्यांनी जन्म घेतला आणि त्या मातीचा त्यांनी खरोखर सोनं पेरलं. या कलियुगामध्ये त्यांनी सतयुग सारखं स्वतःला समर्पित केलेले आहे, असे डॉक्टर जितेंद्र पाटील साहेब. डॉक्टर जितेंद्र पाटलांचं मी एक कार्य बघितलं आणि त्यांना मी एक स्वतः त्यांच्या माझा एक ग्रुप आहे समाजसेवक आणि त्या ग्रुपमध्ये विविध प्रकारचे मोठमोठे पदावरती भूषित करणारे कार्य समाजसेवक आहेत. मग डॉक्टर असतील, वकील असतील, उद्योगपती असतील, कोणी काही राजकीय व्यक्ती देखील आहेत, पण मात्र फक्त समाजसेवेसाठी रुजू असे आहेत व्यक्ती. आणि त्या ग्रुपमध्ये डॉक्टर जितेंद्र पाटील आहेत आणि मी त्यांच्या कार्याविषयी दोन शब्द लिहिले होते आणि त्यांनीच माझ्या कार्याला दोन शब्द उत्तर दिले. दादा हो, काय ते उत्तर मी ऐकताना माझं मन आणि काळीज मात्र काय होतंय ते आपण बघा, नक्कीच आपल्याला देखील तसं वाटेल.
त्यांनी मला म्हटलेलं आहे, संदीप पाटील सर, तुम्ही स्वतः एक पुरस्कार आहात. कारण मला आतापर्यंत 200-250 पुरस्कार मिळालेत आणि त्यातनं त्यांनी मला उद्देश दिलेला आहे की संदीप पाटील सर, तुम्ही स्वतः एक पुरस्कार आहेत. माझ्या लहानपणाची एक गोष्ट मला आठवण आली आणि आपल्याला मी सांगू इच्छितो. साधारणतः डॉक्टर जितेंद्र पाटील यांच्या जीवनाचं त्यांनी थोडक्यात दोन शब्द विचार मांडलेले आहेत आणि ते म्हणतात, 1984ची गोष्ट आहे. त्या वर्षी मी इयत्ता 8वीमध्ये शिकत होतो. माझी आई एका असाध्य आजारामुळे त्रस्त होती. त्यामुळे माझे वडील डॉक्टर असूनही त्या काळात तिची ट्रीटमेंट करू शकत नव्हते. बघा काय त्या मुलाने आपल्या आईसाठी व्यक्त केले हो. आज 84 आणि आजची 24, किती वर्ष कालखंड उलटला तरी देखील त्या मुलाला आपल्या आईवडिलांची जाण आहे दादा हो. काय धन्य ती माता, धन्य ते माई बाप. आणि असे सुपुत्र ह्या जन्मामध्ये या सृष्टीत येणं हे खूप भाग्य आणि नशिबाची गोष्ट आहे. त्यांनी म्हटलं की माझी आई एका आजारामध्ये त्रस्त होती. माझे डॉक्टर देखील, माझे वडील स्वतः डॉक्टर होते, तरी देखील त्यांच्यावरती ते विलाज करू शकत नव्हते. असा तो कालखंड होता. भरपूर दवाखान्यात दाखवले, परंतु तिचा आजार दुरुस्त होत नव्हता. दिवसेंदिवस तिचे आजारपण वाढत चाललेले होते. माझ्यापेक्षा लहान भावंड आणि आमचं कुटुंब, भविष्यात या सर्वांचं कसं होईल चिंतेत मी असायचो. बघा, डॉक्टर जितेंद्र पाटील काय म्हणतात की ज्या काळामध्ये त्या आठवीत असताना घरचे लहान भाऊ आणि आईवडील यांच्या सर्वांचे ते विचार करत होते. नुसतं विचार केले नाही, त्यांनी साक्षात रूपांतर करून दाखवलेलं आहे. असे डॉक्टर म्हणतात की लहानपणी असताना देखील माझ्या आईची परिस्थिती आणि व्याधीनं व्याकुळ झालेली, पण वडील डॉक्टर असून काही करू शकत नव्हते. पण लहान भावंडांचं देखील काय व्हावं, कसा होईल तो प्रसंग आणि ते काय कंड असेल, त्यांच्यावरती काय बीतली दादा हो. आणि त्यांनी सांगितलं, त्या ह्या सतत चिंतेमध्ये असायचे. एक दिवशी शाळेत जाण्यासाठी निघाले. आमच्या शाळेच्या बाजूला एक पुरातन शनी मंदिर होते आणि हे शनी मंदिरापासून रोजच्या प्रमाणे ते जागृत देवस्थान आहे. त्यामुळे संपूर्ण भारतातून भक्तगण तेथे येत असतात. त्या मंदिराच्या आजूबाजूला माझी साधना विद्यालय, माझी शाळा होती. शनी मंदिराच्या बाजूला साधना एक विद्यालय होती आणि ती शाळा म्हणजे जितेंद्र पाटील सरांची. त्या शाळेविषयी त्यांची आस्था आणि त्यांची प्रेम आणि त्यांची भावना आज ह्या काळात देखील आहे दादा हो. आणि आजचे मुलं शाळा सुटली, शाळा निघाली, दहावी झाली, शाळा माहितीच नाही. आपल्या स्वतः जीवनामध्ये वावरत असतात, विसरून जातात हो. आणि ज्यांनी आठवण ठेवली त्या शाळेला त्यांनी देवाच्या रूपात, मंदिराच्या स्वरूपात त्यांनी आपली कल्पना व्यक्त केली, असे जितेंद्र पाटील साहेब.
आणि मी मंदिरात प्रवेश केला, मी मंदिरात प्रवेश केला आणि देवाला प्रार्थना केली, शनिदेवा, तू खरोखर जागृत असतील ना तर माझ्या आईला बरं कर आणि जर का तू माझ्या आईला बरं केलं तर मी आयुष्यभर अविवाहित राहून तुझी सेवा करेन देवा. काय आव्हान केलं हो लेकरानं देवाला, शनिदेवाला, की देवा तू माझ्या आईला व्याधीपासून मुक्त कर, माझ्या आईला चांगलं कर, बरं कर, तिला सुंदर जीवन दे. आणि असं जर झालं ना देवा तर मी आयुष्यभर त्या ठिकाणी लग्न करणार नाही, अविवाहित राहील आणि तुझीच सेवा करत राहील. असे हे जितेंद्र पाटील आपल्या आईवडिलांसाठी काय बोलतात दादा हो. काय ती आई धन्य दादा, माझ्या आईला बरं कर, अविवाहित राहीन, तुझी मी सेवा करेन, असा संकल्प करून त्यांनी तुळशी पात्र हातात घेतले आणि देवाच्या पायावर अर्पण केले आणि तिथून ते शाळेत गेले. शाळेत प्रवेश केला. इतिहासाचा वर्ग आणि पिरियड चालू होता. देसले सर नावाचे त्यांचे गुरु होते आणि त्या गुरुचे इतिहास या विषयावरती त्यांचं वर्णन चालू होतं. आणि इतिहासाचे वर्णन करत असताना महापुरुषांच्या जीवनाचे जीवन चरित्र सांगत होते आणि बोलता बोलता त्यांनी वर्गात बसलेल्या 50 ते 60 विद्यार्थ्यांना प्रश्न केला हो दादा गुरुजींनी की विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चांगल्या भविष्यासाठी इतिहासातील महापुरुषांची आपले जीवनाचे सर्वस्व अर्पण करून आपल्याला जीवनाची होडी करून दिली. आपण सर्वांनी दिवाळी साजरी आज आपण करत आहोत. सर्वांसाठी दिवाळी आणली आहे. मला असे वाटते त्या महापुरुषांसाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्यांसाठी जीवन अर्पण केले, तशी आपल्यापैकी मातृभूमीच्या सेवेसाठी सर्वस्व आणि जीवदान अर्पण करण्यासाठी आपल्यामधून कोणी आहे का तयार? ज्या महापुरुषांनी या देशासाठी स्वतःचं बलिदान अर्पण केलेलं आहे, या लोकांसाठी अर्पण केलेलं आहे, त्यांनी अर्पण केलं, त्यांनी बलिदान दिलं, म्हणून आज आपण तुम्ही आम्ही खूप छान वावरत आहोत. आज हा सुवर्ण दिवस बघत आहोत, तर त्या व्यक्तीसाठी, त्या महापुरुषांसाठी कोणी स्वतःचं जीवन अर्पण करू शकतं का आजच्या काळामध्ये? असं त्या गुरुजींनी आपल्या विद्यार्थ्यांना सांगितले. आणि नंतर त्यातले आपले खास विद्यार्थी आणि गुरु त्यांनी कळवले, दादा हो, आणि जीवन अर्पण करण्यासाठी आपल्यामधून कोणी तयार आहे का? त्यावर माझ्याबरोबर असलेले 4-5 विद्यार्थ्यांनी थेट बोट उंच केले आणि सरांना खूप आनंद झाला. गुरुजी, सर, आम्ही आहोत. गुरुजी म्हणाले, खूप छान, आपण सर्वांनी मातृभूमीसाठी जीवन अर्पण करण्याचा संकल्प केलेला दिसतो, त्यामुळे मी खूप आनंदी झालो. परंतु मला तुमच्यातून वचन हवे आहे. मुलं तुम्ही जर सर आम्ही तुम्हाला वचन देतो. मुलं म्हणाली, सर आम्ही तुम्हाला वचन देतो. सर अजूनही खुश झाले. इतिहासाचा तास संपला आणि सरांचे जणू इतिहासच सार्थक झाला. दिवसामागून दिवस गेले, निघत गेली. माझ्याबरोबर असलेले विद्यार्थी, माझे वर्ग मित्रांनी ज्यांनी बोट वर केला होता, त्या सर्वांनी आपल्या प्रपंच थाटामाटून आयुष्याच्या प्रवासात निघाले. मी मात्र या प्रवासामध्ये तटस्थ सर्व घडामोडी बघत राहिलो. ज्या सरांनी इतिहासाच्या पिरियडमध्ये महापुरुषांचा इतिहास सांगितला, बलिदान त्याग सांगितला आणि त्यांच्यासाठी आपण आपले जीवन अर्पण करू शकतो का असं गुरुजींनी सांगितल्यानंतर विद्यार्थ्यांनी, 4-5 विद्यार्थ्यांनी हात वर केला. म्हणाले, गुरुजी आम्ही शपथ घेतो, वचन देतो, नक्की आम्ही करणार. पण परंतु त्यातलाच एक विद्यार्थी शिष्य होता, तो मात्र वर्षानुवर्षे दिवस दिवस उलटले आणि त्याने बघितले आपल्या सोबतच्या मित्रांनी ज्यांनी सर्वांच्या साक्षीने बोट उंच केला होता, त्यातले त्या ठिकाणी त्यातले त्यांचे मित्रांनी आपलं लग्न केलं, संसार सुरुवात केला थाटामाटानं, गुन्हा गोविंदानं. आणि त्यातले हे सर मात्र त्यांनी लग्न केलं नाही दादा हो. ते आपल्या डोळ्याने बघतायत आणि गुरुजनांची दिलेली शिकवण आणि आई सोबत घेतलेली शपथ वचन हे पूर्ण नामकाम करण्यासाठी जितेंद्र पाटील साहेब तटस्थ राहिले, घडामोडी बघत राहिले आणि सरांनी दिलेले वचन आणि केलेली प्रतिज्ञा याबाबत ठाम उभे राहिले. जीवन पुढे प्रवासात, जीवनाच्या प्रवासात डॉक्टर जितेंद्र पाटील आपल्या शिक्षणातून डॉक्टर पदवी हासिल केली. रुग्णांची सेवा, रस्त्यावरती श्वानांची सेवा आणि रात्रीच्या काळोखात भाकरीचा चंद्र शोधणाऱ्या गरीब अनाथ मनोरुग्ण लोकांना आपल्या मदतीचा हात देऊ लागले. हो दादा, जितेंद्र पाटील साहेबांचा इतिहास हा कालखंडा नंतर ते ज्यावेळी मला कल्याणला भेटले, मी त्यांना स्वतः बघितलं. रस्त्यावरती ज्यांना बोलता येत नाही असे प्राणी रस्त्यावरती दादा फक्त भुंकू शकतात, त्याच्या पलीकडे काही करू शकत नाही. आपली वेदना, आपले दुःख व्यक्त जर तयार करत असेल फक्त आवाजातून भुंकतानाच करतात दादा, त्याच्या पलीकडे नाही. ते असे प्राणी मात्र दादा, ते म्हणजे श्वान, ज्यांना आपण प्रेमानं त्यांना खंडोबाचं रूप म्हणतो. देव असतात दादा, ते देखील देव आहेत. आणि अशा देवासाठी, अशा प्राण्यांसाठी ह्या डॉक्टर जितेंद्र पाटलांनी कुणाचे कुत्र्यांचे काही हाल रस्त्यावर राहत होत असेल, काही घटना त्यांच्यासोबत घडली असेल, त्यांना खाऊ पिऊ देणं देखील आपल्या जीवनातलं आयुष्य त्यांनी त्यांच्यासोबत समर्पित केलं.
अहो, प्राणी मात्र त्यांनी दया आणि करुणा तर केलीच, केली केली, परंतु त्यांनी आपल्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या माय माऊली असतील, ज्यांच्याकडे पैशाची अवधी कमी असेल, ज्यांच्याकडे व्याधीनं खूप व्याकुळ झालेत, इतर हॉस्पिटल त्यांनी पैसे भरून भरून त्या ठिकाणी कंटाळून गेले. शेवटी त्यांना डॉक्टर पाटील साहेब असे डॉक्टर मिळाले आणि त्यांच्यासोबत त्यांनी आपले दुःख व्यक्त केले आणि डॉक्टरांनी निशुल्कपणाने मोफत त्यांची सेवा केली. दादा, मी स्वतः साक्षीला आहे. मी त्यांचं क्लिनिक, त्यांचं हॉस्पिटल बघितलं. हो, काय सर्वसामान्य साधे व्यक्तिमत्व आहे. आज डॉक्टर म्हटल्यानंतर काय अभिमानानं बोलतो, पण सर्वेच बोलतात असं नाही, त्यातलं देव माणूस आहे दादा. या समाजामध्ये डॉक्टर देव आहेत, आहेत दादा, फक्त ओळखा आपण देखील. अहो, ज्यांनी माणसाला ओळखलं तो स्वतः त्या ठिकाणी धन्य होऊ शकतो. देव देखील हा माणसातच आहे. म्हणून लोकांना चांगला विचार करा, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करा, विचार व्यक्त व्यक्त व्हा दादा हो. असे हे डॉक्टर म्हणजे जितेंद्र पाटील साहेब यांनी अनाथ मुलांना, मनोरुग्ण, कुणाचे भांडणं असतील, कुणाचे फॅमिली मॅटर असतील, कुणाला खायला नसेल, अशांसाठी त्यांनी सेवा केली आणि करत आलेले आहेत खूप वर्षापासून. आणि त्या डॉक्टरांनी आपल्या मदतीचा हात देऊन कुठे आपण उपयोगी पडतो का या समाजामध्ये का केव्हा तरी करत असताना जेव्हा लोकांना रात्र होते तेव्हा ते रात्रीच्या काळोखात अशा लोकांना शोधत, दिवसाचा प्रकाश शोधत देतात. रात्रीच्या अंधारामध्ये असे गरजूवंत लोकांना शोधतात आणि त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश देतात, त्यांना मस्त खायला देतात व जेणेकरून ते सुखानं झोपावे असं विचार करणारी ह्या कलियुगामध्ये असे डॉक्टर ह्या दादा जन्माला येणं खरंच या देवासमान नाही तर काय. खरंच मला अभिमान वाटतोय डॉक्टरांचा. खरंच रात्रीच्या काळोखामध्ये लोकांना शोधत त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश देत असतात. प्रवासात मला आजपर्यंत असंख्य गरीब, अनाथ, मजदूर आणि मजबूर व्यक्ती, परिस्थितीने गांजलेले लोक भेटतात. त्यांची सेवा करत असताना ते मात्र स्वतः आदर्श वर्ग शिक्षकाचे स्मरण देखील करतात. त्यांचे सरांचे, त्यांना ज्यांनी शिकवले आठवीमध्ये त्या शिक्षकांचे ते आठवण करतात आणि डोळ्यासमोर त्यांचे चित्र ठेवून आणि आईवडिलांचं स्वप्न समोर ठेवून आणि देवासमोर घेतलेली प्रतिज्ञा ते काय ठेवून स्मरण ठेवतात. या कामात त्यांना प्रचंड शक्ती आणि ऊर्जा मिळते. लोकांची सेवा करताना त्यांना ऊर्जा मिळते दादा हो. काय शब्द त्यांचे रचना दादा, काय त्यांचे विचार, काय त्यांचे मन आहे. ऊर्जे स्रोतच्या कुणाकडूनही कोणतीही मदत न घेता हा धर्म आणि कर्म यज्ञ अखंड सुरू आहे त्यांचा. आणि या पाठीमागचा उद्देश हा एकच, ज्या आदर्श शिक्षकांनी जीवनाची दशा बदलून दिशा देण्याचे काम केले त्यांच्या स्मरण पुढच्या 100 वर्षापर्यंत जरी टिकले ना तर डॉक्टर साहेब म्हणतात की माझे जीवन धन्य झाले.
असे मी समजेल. आपल्या भारतातील 33 कोटी देवदेवता आहेत, परंतु माझे असे मत आहे की या भारतात 33 कोटी चरित्र होऊन गेले, त्यांचाच आज लोक देवी देवतांना म्हणून म्हणतात. आणि अशा देवदेवतींना जेव्हा समाजाला एक आदर्श देतात, तेव्हा या देवी देवतांना घडवणारा कोणी तर एक गुरु असतो. आणि त्यामुळेच ते समाजामध्ये घेऊन आपले एक आदर्श निर्माण करणारे गुरूंचे अस्तित्व दीपस्तंभ प्रमाणे मार्गदर्शन करून निघून जातात. असेच त्या ठिकाणी जितेंद्र पाटील साहेबांनी आपले मनोव्यक्त तयार केले. त्यांनी तो कालखंड आठवण ठेवला, लक्ष ठेवलं आणि मला म्हणाले, संदीप पाटील सर, आपल्यासारखा जो आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त करतो आणि ज्यांना मिळाला तो सुद्धा असाच दीपस्तंभ सारखा मार्गदर्शक ठरणार. त्यांचा आत्मविश्वास माझ्यापैकी बघावं. मी तर करतो, एक शुल्क छोटासा व्यक्ती आहे, तुच्छ मातीतला आहे, या मातीचं ऋण आहे, या मातीसाठी आपल्याला देणं आहे, हे कर्तव्य कर्मकांड हे आपलं आहे दादा. आपण पेरणार तर दिसेल. आपल्या पूर्वजांनी पेरलं म्हणून आज आपल्याला दिसत आहे. मग आपण का नको दादा? म्हणून मी तर छोटासा प्रयत्न करतो. माझ्याविषयी ज्या डॉक्टर साहेबांनी माझ्याविषयी काय आदर भावना आणि प्रेम त्यांचे, त्यांना नमन माझा. आणि ते म्हणतात, जोपर्यंत आपल्यासारखे शिक्षक या समाजात जन्माला येत राहतील, अज्ञानी ज्ञानांना मार्गदर्शन करतील, तोपर्यंत या जगात सत्य आणि सत्याचा संधी प्रकाश पसरून ईश्वराचे अस्तित्व कायम निर्माण राहणार. आपल्याला मिळालेल्या आदर्श शिक्षक पुरस्काराबद्दल आपले खूप खूप अभिनंदन डॉक्टर जितेंद्र पाटील साहेब. दादा, त्यांनी काय माझ्याविषयी केले, खरंच मला अभिमान वाटला. त्यांना आत्ताच रिसेंटली एक महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये क्लिनिकमध्ये एक माय माऊली होती, जिच्या मिस्टरांनी त्यांना 12 वर्ष सोडून दिले होते आणि 2 मुली होत्या. त्यांना त्या मुलींचा संवापन, त्यांचं बालपण लहानापासून तर मोठ्यापर्यंत त्या माय माऊलीने केले. मुलींना ग्रॅज्युएशनपर्यंत पाठवले, पण काही कारणावश त्यांच्या घरामध्ये क्लॅश झाले आणि त्या आईला मात्र मेंटली टॉर्चर झाला आणि आईला त्याने वृद्धाश्रमात टाकलं. आश्रमात टाकल्यानंतर आईची तब्येत खालावली आणि आईनं ती तशीच लेकरांची वाट आणि वाट होती, माझी लेकरं माझ्या मुली येतील मला भेटायला, असे स्वप्न बागडणारी ती आई. परंतु तिची तब्येत खालावली आणि आश्रमातील लोकांनी त्या मुलींना कॉल केला. मुलींना कॉल केला सांगण्यासाठी की बेटा, तुमची आईची तब्येत खालावली, तुम्हाला या आणि आईला भेटा. परंतु त्या मुलीने मात्र हॉस्पिटलचे आश्रमचा नंबर होता तो त्यांनी ब्लॉक केला. म्हणून आश्रमवाल्यांनी त्या पत्त्यावरती गेले आणि त्या मुलींना भेटले. पोरांनो, लेकरांनो, अरे तुमची आईची तब्येत खालावली, तुमच्या आईला भेटा. मुलींनी सांगितलं, तुम्ही आज आले, आता आले, पुन्हा येऊ नका.
कारण जर आईला पुन्हा आणलं तर आम्ही घर सोडून जाऊ, नाही तर सुसाईड करू, असं त्या मुलींनी स्टेटमेंट दिलं हो. शेवटी त्या आश्रमवाल्यांनी एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, म्हणजे डॉक्टर साहेबांकडेच, जितेंद्र पाटील साहेबांकडेच ऍडमिट केलं. आणि साहेबांनी 8-10 दिवस, 15 दिवस त्या माय माऊलीची ट्रीटमेंट केली आणि त्यासोबत तिच्या संपर्कात असलेल्या तिच्या भावाला देखील बोलवलं. त्यांची खूप काउन्सिलिंग केली, खूप समजवलं, खूप पर्यंत अथांग प्रयत्न केला की त्या मुलीनं आणि त्या माय माऊलीने सर्वांनी एकत्र कुटुंब राहावं यासाठी ध्यास धरला डॉक्टरांनी. आणि डॉक्टर जितेंद्र पाटील यांनी मला कॉल केला रात्रीच्या 8-8:30 वाजता, सर, अशी अशी घटना आहे. त्यांना माझी आठवण आली आणि आठवण काढली. मी खरंच धन्य आणि कृतज्ञ झालो. मी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये गेलो, त्या माय माऊलीला बघितलं, तिच्यासोबत मी फोटो देखील घेतला होता की अशी अवस्था आहे आमच्या ह्या कलियुगामध्ये. म्हणून याच्याच आधारे त्या ठिकाणी मी कल्याण नगरीमध्ये महाराष्ट्र राज्य स्तरावरती बाप या विषयावरती कवी संमेलन येत्या 23 मार्चला सुरुवात करत आहे. कारण समाजामध्ये मला बाप आणि माय पेरायचे, क्रांती विशाल घडवायची, तरी आपण देखील यासाठी साक्षीने यावं, ही आपल्या सर्वांना विनंती. आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी ऋणी संदीप ईश्वर पाटील, कवी कलाध्यापक, प्रयत्न करत आहे. माणसात पुन्हा माणुसकी निर्माण व्हावी, माणसात माणूस म्हणून जन्माला यावं, माणसाने माणसासारखं वागावं, माणसाने माणसासारखं जगावं, माणसाने माणसासारखी माणुसकी समाजात पेरावी, तेव्हा कुठे पुन्हा सावली निर्माण आणि मायेची छावली, बापेचं छत मिळेल दादा हो. बस छोटासा असा प्रयत्न, मी आपले सर्वांची रजा घेतो. आणि ज्या डॉक्टरांविषयी मी बोललो, अशा डॉक्टरांना त्या ठिकाणी देव माणसाला मी डॉक्टर जितेंद्र पाटील यांना मी नतमस्तक होतो. त्यांच्या काम आणि कार्याला मानाचा मुजरा देतो, ज्यांनी आपल्या आईसाठी शपथ घेतली आणि आपल्या गुरूंचे शब्दांचे वचन पूर्ण केले. अजून देखील ते वयाचे 50-55 वर्ष झाले दादा, पण लग्न नाही केलं. असे अविवाहित डॉक्टर आणि ज्यांनी समर्पित केलं आपलं आयुष्य या जनतेसाठी, या समाजासाठी, त्यांना पुन्हा मी नमस्कार करतो, मानाचा मुजरा करतो दादा. आणि मी रजा घेतो. कवी कलाध्यापक संदीप ईश्वर पाटील. धन्यवाद.